अम, गुरुजी, आता ऑडिशन पूर्ण कंप्लीट झालेलं आहे, मुली पण सिलेक्ट झालेलं आहे, ॲडमिशन फुल झालेलं आहे. आज आता लास्ट तारीख होती ना, तर आता परवाच्या दिवशीपासून आपण क्लासचा शुभारंभ करून देऊ. हां, आजचा कोणता वार आहे? आजचा आहे बुधवार, गुरुवार, शुक्रवारपासून अं, चालू करून देऊ नवीन क्लासेस. फुल झालं ॲडमिशन आता.
हां हां बेटा, ठीक आहे ना. हां, ठीक आहे. आणि ध्यान द्यायचं ना मुलींकडे की चांगल्या प्रकारचं संगीत मुली शिकल्या पाहिजेत. आणि जे आपलं संगीत जो जे आपलं इन्स्टिट्यूट आहे हे आपल्या कलेने विख्यात आहे. हां, आपण इथे अ, संगीत विद्या देत असतो, तर आपलं हे नाव असं चाललं पाहिजे. हां, तर मुलींकडे विशेष ध्यान द्यायला पाहिजे.
हो हो, मी स्पेशली ध्यान देते ना मुलींकडे.
अगं बाई, ॲडमिशन झाले आहे की सुरू नाही झाले अजून? तू तर म्हणाली होती खूप गर्दी आहे इथे, कोणीच तर नाही आहे इथे, आपण दोघी जणी आणि काही मुली शिकताना दिसत आहे.
हो, मी ज्यावेळेस आली होती तर इथे मी अ, संगीत क्लासचे ॲडमिशन ओपनची लास्ट तारीख आज आहे म्हणे, फॉर्म सबमिट करा, तर इथे लिहिलं तर होतं. मी प्रॉस्पेक्ट घेतला आणि लगेच आली घरी.
मग इथे कोणी दिसत तर नाही आहे.
काय मी बाई, विचारून तर बघ. हं, रागिनी, विचारून बघू ना आपण. अरे मुलींनो, तुम्ही इतक्या लेट कशाला आले? हां, ॲडमिशन तर फुल झालेले आहेत, ॲडमिशन नाही मिळणार आता, फुल ॲडमिशन झालेले आहेत.
हो हो पोरी हो, आता ॲडमिशन नाही आहे बेटा. हां, आता डायरेक्टली तुम्हाला आठ महिन्यांनी यावे लागेल आहे. ॲडमिशन फुल झालेले आहेत. हां, मुली सर्व गेले ॲडमिशन करून. तुम्ही का बरं लेट आल्या मुली हो इतक्या?
ओ नो आयचू, पुन्हा माझं बॅड लक.
रागिनी, काही टेन्शन नको घेऊ, आपण त्यांना रिक्वेस्ट करू. हां, प्लीज मॅम, सर, प्लीज ऐका आमची गोष्ट. आम्हाला आजच माहीत पडलं. मी इथून चालली होती तर मी बोर्ड वाचलं की ॲडमिशन ओपन आहे, आज लास्ट तारीख आहे. मी प्रॉस्पेक्ट घेतला आणि लगेच घरी गेली. हां, प्लीज, माझ्या बहिणीला संगीत शिकण्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे, हं, खूप मन आहे तिचं संगीत शिकण्यामध्ये, तर प्लीज एक प्लीज एक ॲडमिशन करून घ्या ना मॅम, प्लीज. अरे असं नसते बेटा. हां, आमचे लिमिटेड असतात. एक इच्छी गरिमा आहे क्लासेसची. आम्ही जितक्या विद्यार्थ्यांना इथे प्रशिक्षण देऊ शकतो, संगीतमध्ये निपुण बनवतो, तर तितक्या ज्या मुली आम्ही घेत असतो त्या मुली कंप्लीट झाल्या बेटा. हं, आता नाही, आता आम्ही घेऊ नाही शकत ना. आमच्या पण काही रिस्पॉन्सिबिलिटी असतात इथे. हां, आम्हाला पाहावं लागते ना, इथे काही नियम आणि रेग्युलेशन्स असतात की आम्ही इतक्याच मुलांना शिक्षा देणार आहे इथे, असं असतं बेटा. तर मी आता तुम्हाला घेऊ शकत नाही ॲडमिशन तुमची. सॉरी बेटा, नेक्स्ट टाईम या तुम्ही, नेक्स्ट टाईम लगेच. नाही तर आता फॉर्म भरून द्या आणि मी लगेच तुम्हाला फोन करणार. मग ॲडमिशन पाच दिवस ओपन असतात, पाच दिवसापासून तुम्ही आलेच नाही. आता ॲडमिशन बेटा पाच दिवसापासून ओपन असल्यामुळे सर्वांनी पटापट ॲडमिशन करून घेतल्या.
मॅम प्लीज मला ॲडमिशन देऊन द्या ना, प्लीज मॅम. मला खूप इच्छा आहे इथे क्लास तुमच्याकडून शिकण्याची. मी खूप ट्राय करत होती पण मला लक्ष नाही राहिलं, थोडं आमच्या घरी प्रॉब्लेम झाला होता त्यामुळे. नाही तर मी मागच्या वेळेस पण आली होती तर मागच्या वेळेस पण फुल झाल्या होत्या मॅम. मी निश्चय केला होता की यावेळेस लवकर जाणार, पण आमच्या घरी काही प्रॉब्लेम असल्यामुळे मला यायला नाही मिळालं. प्लीज मॅम, मला ॲडमिशन द्या ना, please please sir, I request you, मला ॲडमिशन द्या.
हे देवी माता, प्लीज माझ्या बहिणीला ॲडमिशन मिळू दे रागिनीला. तसेच ती खूप टेस्ट आहे. हां, त्या विशालच्या कांडामुळे किती परेशान आहे माझी बहीण. प्लीज बापा माताराणी, माझ्या बहिणीला ॲडमिशन मिळू दे, प्लीज प्लीज प्लीज.
नाही ना बेटा, असं नाही होऊ शकत. आमचे काही रेग्युलर्स अँड रूल्स असतात ना, त्या हिशोबाने आम्हाला चालावं लागते.
सर प्लीज पहा ना, तुम्ही होत असेल तर एक ॲडमिशनचीच आवश्यकता आहे ना, प्लीज एवढं करा ना सर प्लीज.
संध्या मॅडम, मुली खूप अ, दुरून आल्या वाटते हां, आणि खूप आवड दिसत आहे त्या मुलीला संगीताची. हां, किती रिक्वेस्ट करत आहे ते मुली. हो मॅडम, रिक्वेस्ट खूप करत आहेत, पण ज्यांना आवड आहे त्यांना संगीत शिकायला भेटत भेटायलाच पाहिजे पण, आहे की नाही बरं? काही काही टाईमपास करायला पण येतात, पण अशा ज्या हुनहार स्टुडंट असतात ना, ह्या वळकूच येतात. ते एक मुलीचं मन खूप दिसत आहे. हो, आपण काय करू शकतो त्याच्यामध्ये? हं, मला वाटते या मुलीची मदत करायला हवी आहे आपण. मुली चेहऱ्यावरूनच वाटत आहे संगीतमध्ये आणि तिचे लगन तिच्यामध्ये दिसत आहे. आता कायच करू आम्ही बेटा, तुम्हाला सांगत आहो ना, तुम्ही ऐकत पण नाही आहे. हां, आम्ही खरं सांगत आहे. आता आमचा काही याच्यामध्ये फायदा आहे का तुम्हाला न घेण्याच्यामध्ये?
मॅडम, मी काय म्हणते, आपल्याकडे एक, मला वाटते एक मुलीचं ॲडमिशन आपण नाही घेतलेलं आहे. हां, तिने टायमावर म्हटलं होतं मला, मॅम माझं पक्कं नाही आहे, तर मग तिची एक ॲडमिशन ठेवलेली आहे ना आपण. मला त्या मुलीमध्ये काही वाटलंही नाही तिला शिकण्याची आवड आहे, पण जर ते मुलीने मला तशी पण सोडून देऊ शकते ती, तिचं काही ध्यान वाटत नाही आहे मला. तर ही मुलगी मला चांगली वाटत आहे आणि तिच्यामध्ये लगन दिसत आहे. मला वाटते पूर्ण मुलींमध्ये हीच मुलगी आहे जी सर्व मुलींचं प्रतिनिधित्व करेल. हां, मग आपल्या कॉम्पिटिशनमध्ये मला वाटते की हीच आपल्याला विनर बनेल आपल्या क्लासला. हां, मला वाटते या मुलीला आपण चान्स द्यायला पाहिजेत. हो हो प्लीज, हां प्लीज मला एक चान्स द्या ना. हां प्लीज मॅम.
अं, पोरी, तुझं नाव काय बेटा?
माझं नाव रागिनी आहे.
अरे वा रागिनी, तुझं नाव पण एका संगीतावरूनच आहे. हं? छान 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 छान, अप्रतिम वाटत आहे. हं? आणि आवाज पण खूप सुंदर आहे तुझा आणि संगीत शिकण्याची पण आवड खूप आहे.
हो हो, आमच्या वडिलांना पण संगीतमध्ये खूप आवड आहे ना, तर आम्ही लहानपणापासून संगीत घरीच पण शिकलेलं आहे थोडंफार. आमच्या माझ्या काकांनीच आम्हाला संगीत वगैरे शिकवलेलं आहे, थोडं ज्ञान आहे आम्हाला संगीताचं आणि माझ्या ताईला तर खूप ज्ञान आहे.
अच्छा अच्छा अच्छा, मग तर चांगलं आहे खूप. हं, रागिनी वाटत आहे, पण तुझ्यामध्ये हुनर वाटत आहे मला, संगीताचा हुनर दिसतो तुझ्या चेहऱ्यावरूनच. तर बेटा ठीक आहे, मग मला वाटते सर आपण ते ॲडमिशन घेतलेली आहे नाही हं? गुरुजी, ते ॲडमिशन मग आपण रद्द करा तिची आणि रागिनीला कन्फर्म करून टाका. मला पण ॲबिलिटी वाटत आहे रागिनीमध्ये, जी आपण चाळीस मुली घेतलेल्या आहे त्याच्यामध्ये ही मुलगी मला वाटत आहे जिद्द आणि लगन याच्यामध्ये दिसत आहे मला संगीताची.
अं, नीता मॅडम, अं, विनीता मॅडम, पण मी म्हणत असं हो की जसं आता आपण त्या मुलीला ॲडमिशन तर हो तर म्हटलेलं आहे, पण ती ती म्हणे सर मी येतेच, तिने फॉर्म वगैरे सर्व सबमिट केलं आहे. हां, तिला अर्जंट काम आल्यामुळे तिला जावं लागलं आहे. तर ती मुलगी परत आली तर काय आपण तिला जॉब देणार? मग रागिनीला पण आपण हा म्हणून देऊ ॲडमिशनसाठी आणि तिला आपण हा म्हणून देऊ, तर आपण तर तोंडावर पडू ना. हां, तर म्हणतील इथले लोक फ्रॉड आहेत का, पैसे देऊन लोकांना ॲडमिशन देत आहेत, असं पण होऊ शकते, होऊ शकते की नाही?
हो शास्त्रीजी, तुम्ही बरोबर बोलले, तसं पण होऊ शकते. आपल्याला ते विचारच करावा लागणार आहे ना.
पण सर, मला खूप आवश्यकता आहे इथे ॲडमिशन घेण्याची. हं, माझ्याकडे टाईम नाही आहे. मग नंतर प्लीज मला ॲडमिशन देऊन द्या ना. मी त्या मुलीसंग बोलते. हं, तिचं नाव काय आहे? मी बोलते तिच्यासोबत. प्लीज मला ॲडमिशन घ्यायची आहे.
त्या मुलीचं नाव डिंपल आहे का बाई? आता ती काय म्हणते काय माहीत.
हॅलो, काय करत आहे? किती वेळचा फोन करतो, तू फोन का बरं उचलत नाही आहे अर्चो?
हॅलो प्रेमजी, मी थोडी बाहेर आले होते. रागिनीला ॲडमिशन घ्यायची होती ना. आता अं, रागिनीला ते खूप आवडते संगीत. संगीतमध्ये खूप इंटरेस्ट आहे तिला. हां, गायनमध्ये आणि सिंगिंगमध्ये पण खूप इंटरेस्ट आहे. तर त्यासाठी आम्ही त्या हे होतं अं, म्हणजे ॲडमिशन होत्या क्लासच्या, आम्ही तिथे आलो होतो. पण आता इथे म्हणत आहेत हे फुल झाली ॲडमिशन. एका मुलीची होती ॲडमिशन. आता ते पण म्हणते, ते सांगून गेले आहे की संध्याकाळपर्यंत येते. तिने फॉर्म वगैरे सबमिट केला आहे. आता ॲडमिशन एक पण नाही आहे. आम्ही रिक्वेस्ट करत आहोत यांना, पण हे नाही म्हणत आहेत.
अरे हो का? अरे हो यार, हां, रागिनी तशी बी डि डिसअपॉइंटमेंट झालेली आहे. हां, तिचं ते विशालचं लग्न ते झालं ना ते अं, त्याने त्याच्यामुळे खूप परेशान असेल ती. हे एक चांगलं साधन आहे की तिचं मन तिथून बाहेर निघून एक वेगळ्या वळणाला लागू शकते. हं, एक अलग फील होऊ शकते तिला. हे बरोबर आहे संगीतचं, पण तिथे ॲडमिशन भेटत नाही आहे म्हणते का?
प्रेमजी, ते नाही म्हणत आहेत ना. त्यांना तर आम्ही किती रिक्वेस्ट करतो, प्लीज आम्हाला ॲडमिशन द्या, आम्हाला ॲडमिशन द्या. ते नाही म्हणत आहे. ते म्हणते चाळीस मुली होत्या, त्या पूर्ण कंप्लीट झालेल्या आहेत. पण आता इथे यांना म्हणत आहोत आम्ही, तर हे नाही म्हणत आहेत. आता कसं करायचं आपण? तेच टेन्शन आलेलं आहे आम्हाला खूप. तेच आम्ही रिक्वेस्ट वगैरे करत आहोत त्यांना, पण ते काही मानतच नाही आहे. आता काय करावं, हं, काय करावं? आणि ताईला, रागिनीला इथंच ॲडमिशन पाहिजे म्हणते, ते दुसरीकडे घ्यायची नाही ॲडमिशन. आता ते म्हणत आहेत आमच्या क्लासची गरिमा आहे म्हणते, त्यांना हा म्हटल्यावर तुम्हाला कसं हा म्हणणार म्हणते. त्या मुलीने येऊन जाऊन ते संध्याकाळी की मी तुमच्याकडे फॉर्म दिला होता, ते सुद्धा तुम्ही मला ॲडमिशन दिली नाही, दुसऱ्या मुलीला कशी काय तुम्ही ॲडमिशन दिली? मग आम्ही काय करणार आहे? आमच्या क्लासवरती लोकं उंगल्या उचलू शकतात म्हणते की इथे पैसे जास्त दिल्याने ॲडमिशन होतात. इथं असं काही नाही आहे म्हणे, जितके ॲडमिशन ओपन असतात आम्ही तेवढे स्टुडंट घेतो म्हणे इथे. आता असा घोळ झालेला आहे, काय करायचं काही कळत नाही आहे मला. तर असं वाटलं मला, हं, रागिनी पूर्ण उदास होती. मी जसं तिला क्लासचं सांगितलं ना, पूर्ण खुश झाली ती. मला वाटलं चला आता तिचं पुढे जे गम आहेत मनातले, हं, गिले शिकवे सगळे भुलून जाणार आणि संगीतच्या क्लासमध्ये लागणार. पण काय करावं, काही वाटत नाही आहे मला. हे लोकं हाव म्हणतील म्हणून खूप जिद्दी आहेत हे लोकं.
प्लीज सर, काही होत असेल तर पहा ना. प्लीज सर, मला इथं ॲडमिशन पाहिजे तर सर प्लीज.
नाही नाही बेटा, तुला नाही देऊ शकणार आहे मी ॲडमिशन. ती मुलगी सांगून गेलेली आहे आम्हाला. हां, तिला जर माहीत पडलं, आता तिला पण आवड असू शकते ना. तुला तर आहे बेटा आवड, आम्हाला समजत आहे तुझ्या चेहऱ्यावरून, तुझ्या हं, बोलण्यावरून की तुला संगीताची खूप आवड आहे. हां, तुला खूप आवड आहे. तर पण आता आम्ही काय करू शकतो? आमच्या हातामध्ये पण काही नाही आहे. हां, ती मुलगी आमच्याकडे फॉर्म देऊन गेलेली आहे. तिला काही पर्सनल एकदम जरुरी काम आलं होतं घरचं, म्हणून ती गेलेली आहे. आणि गर्दी एवढी होती तर आम्ही तिचा फॉर्म इथे साईडलाच ठेवलेला आहे. हां, ते म्हणे प्लीज सर माझा वेट करा, मला खूप अर्जंट इमर्जन्सी आलेली आहे, म्हणून ती गेली होती.
अरे हुटले काचो, मग तो घोरच झाला. हां, घोरच झाला. मग ते पोरगी कोण होती आपल्या सिटीमध्ये? आमच्या सिटीमधली होती का पोरगी?
आम्हाला ते काही माहिती नाही आहे प्रेमजी, पण त्या मुलीचं नाव डिम्पी आहे.
अरे डिम्पी, हे डिम्पी तेच तर नाही आहे जी माझी मैत्रीण आहे? तिलाही मी भेटलो, ती पण आज संगीतच्या क्लासमध्ये गेली होती. पण ती तर काही वेगळं सांगत होती की मी तिथे फॉर्म घेतला, त्यानंतर मला लोक बोलतील, तिला करायचं नाही आहे क्लास, तिला पुण्याला जायचं आहे, तिचं मन चेंज झालं आता. आता ही डिम्पी ते आहे का कोणती आहे काय माहीत. ते जर असली तर म्हणजे रागिनीची ॲडमिशन कन्फर्म आहे.
हॅलो, काय झालं प्रेमजी, बोला ना. हां, आता काय करू? तुमची काही ओळखी आहे की इथे?
एक काम कर हं, अं, अर्चना, एक काम कर, तू त्यांना पूर्ण डिम्पीचं नाव विचार बरं. फोन चालूच ठेव, पूर्ण डिम्पीचं नाव विचार. हां, मी तुला सांगतो मग काय झालं तर.
हॅलो सर, मॅम, मी म्हणत होते की त्यांचं नाव काय आहे? अ, ज्या मुलींना फॉर्म भरून गेली होती तर डिम्पी, पूर्ण नाव काय आहे त्या मुलीचं? हं, इथेच होता ना फॉर्म तिचा. हां, भेटला भेटला. डिम्पी पानपुडे आहे. डीपी डिम्पी पानपुडे, इथलीच आहे ती मुलगी, सिटीचीच आहे. इथे म्हणे बाताच खूप एमर्जन्सी आहे म्हणे मॅम, हां मला खूप एमर्जन्सी आहे, प्लीज माझा फॉर्म ठेवा म्हणे, आणि चालली गेली ती. अजून आलीच नाही, दोन तासच्या वर टाईम झाला. प्रेमजी, त्या मुलीचं नाव डिम्पी पानपुडे आहे.
अरे वा, हं, काही काळजी करू नको मग, जमलं जमलं, रागिनीचं ॲडमिशन कन्फर्म समजून घे आता, कन्फर्म समजून घे.
कसं काय प्रेमजी, कसं काय? तुमची ओळखी आहे की इथे?
अगं माझी ओळखी नाही आहे, जी डिम्पी पानपुडे म्हणत आहे ना ती माझी फ्रेंड आहे. ती मला आता भेटून गेली. ती पण संगीतच्या क्लासला गेली होती. हां, मग तिला पुण्यावरून फोन आला. हां, तर त्या पुण्याच्या इन्स्टिट्यूटमध्ये ती ॲडमिशन घेत आहे, तिला इथं नाही करायचं. आणि तिने तिथून फॉर्म घेऊन घेतला होता, फॉर्म भरला होता, तिचा नंबर पण आला होता. तर तिने बहाणा बनवला की मला मॅम थोडं अर्जंट एमर्जन्सी आली आहे, मला जावं लागणार आहे. कारण की तिला वाटलं हे लोक म्हणतील अं, आम्ही तुला फॉर्म दिला, तू फॉर्म भरला आणि कशी काय चालली आता, ॲडमिशन घ्यावंच लागेल. ती थोडं भिवून गेली होती तिथे. तर ती मला आता भेटली, हां, एकदम गडबडमध्ये होती. ती चालली गेली पुण्याला आता, तर तिनं म्हणून तिथं फॉर्म भरला नाही, म्हणजे ती ॲडमिशन आता खाली आहे.
हो का प्रेमजी, खरंच खरंच सांगताय की काय? अरे बाप रे बाप, खूप खुशीची गोष्ट. हं, मी एक मिनटं सर आणि मॅडमशी बोलते. हॅलो मॅडम आणि सर, माझ्या बहिणीची ॲडमिशन कन्फर्म करून टाका. अरे का बरं बेटा, तुला सांगितलं ना ते डिम्पी पानपुडेनी ॲडमिशन केलेली आहे, बस तिची आली की ती साईन वगैरे करेल आणि तिची ॲडमिशन कन्फर्म होऊन जाणार. अ, मॅम, ती मुलगी येणार नाही आहे, तिचा पुण्याच्या इन्स्टिट्यूटला नंबर लागलेला आहे, ती तिथे चालली गेलेली आहे, ती इथे नाही करणार आहे. त्या मुलीने फॉर्म वगैरे भरला आणि तुम्ही तिला कल्ला करसाल, इतके मुलं रांगेत लागलेले आहेत, तू काय टाईमपास असं म्हणसाल, म्हणून तिने बहाणा म्हणून की मी मला एमर्जन्सी आहे, मी बाहेर चालली अशी म्हटलं. कारण की मी माझ्या पिओन्सीसोबत, माझ्या फ्रेंडशी बोलत आहे ना, तर त्यांची फ्रेंड आहे ती, तुम्ही फोनवर बोलू शकता.
हॅलो, नमस्कार मॅम. मॅम, ती डिम्पी पानपुडे माझीच फ्रेंड आहे. हां, तुम्ही तिच्यावर तिचा कॉन्टॅक्ट नंबर दिला असेल, तुम्ही तिला फोन करून पण कन्फर्म करू शकता की ती क्लास करणार आहे की नाही. ती क्लास करणार नाही आहे. तिला जस्ट नावमध्ये मी भेटलो, ती पुण्याला निघून गेलेली आहे. तिने ती थोडा भिली होती तुम्हाला की तुम्ही काय म्हणसाल, म्हणून ती समोर काही बोलली नाही आणि ती पुण्याला चालली गेली.
ओके ओके डन. पण तुम्ही पक्क्यात सांगत आहात ना की बुवा ती मुलगी करणार नाही आहे, नाही तर मग आम्हाला प्रॉब्लेम झाली नाही पाहिजे बाबा, ती मुलगी येऊन जाणार तरी आम्ही रागिनीला फर्स्ट प्रायोरिटी देतो, कारण की आम्ही एवढा वेट कोणाचा करू शकत नाही. आता त्या मुलीला बघा नाही नाही म्हणता तीन तास होत आहेत.
अं, मॅडम, तुम्ही निष्काळजीपणे तुम्ही रागिनीची ॲडमिशन घेऊन घ्या. मी माझ्या फ्रेंडला फोन करून सांगून देतो डिम्पीला, ते लागेल तुम्हाला फोन करून सांगेल की मॅडम, माझं असं असं झालं, मी पुण्याला चालली, तुम्ही रागिनीची ॲडमिशन घेऊन घ्या.
बरं बरं आम्हाला तर ॲडमिशन घ्यायची आहे एक चाळीसवी. हां, चांगलं झालं तुम्ही सांगितलं, झालं चाळीसमुळे कंप्लीट. हां अं, रागिनी, हे घे फोन.
मी काय म्हणतो अर्शू, टेन्शन नको घेऊ, रागिनीची ॲडमिशन बिंदास होऊन जाते.
हो हो thank you so much Premji, तुमच्यामुळे रागिनीची ॲडमिशन झाली. ठेवते मी हं, काय म्हणतात पाहते.
रागिनी, कॉंग्रॅच्युलेशन, तुला मी माझ्या या अकॅडमीमध्ये ॲडमिशन देत आहे. हां, परवापासून आपल्या परवाला आपल्या क्लासचं ओपनिंग आहे. हां, सर्व मुली येतील, त्यासोबत तू पण येशील. अर्जू, तू पण येशील.
Thank you so much madam, खूप खूप धन्यवाद.
हां, परवाला कार्यक्रम आहे ओपनिंगचा, यायचं बरं नक्की. हां.
हो हो मॅडम, नक्की येऊ आम्ही. अर्जू, बघ, माझी ॲडमिशन झाली. सर्व हे प्रेमजीजूमुळे झालं. Thank you so much प्रेमजीजू.
हो हो प्रेमजीमुळे झाली. हां, डिम्पी त्यांची फ्रेंडच निघाली. चल, जे होते ते चांगल्यासाठीच होते. बघ बरं, तुला ॲडमिशन भेटली नसती, किती नाराज झाली असती तू.
हो ना, मला खूप खुशी होत आहे. I am so happy. मला संगीताची खूप आवड आहे, सिंगिंगची खूप आवड आहे आणि ज्या अकॅडमीमध्ये मला ॲडमिशन पाहिजे होती, वर्ष वर्ष वेट करावं लागते, आज तिची मग तिथं माझी ॲडमिशन झाली. माझ्या लाईफमध्ये आता काही दिवसापूर्वी खूप वादळ आले होते अं, दुःखाचे, ते सर्व थांबले आहे. आता खूप छान वाटत आहे मला, माझ्या मनाला खूप आनंद वाटत आहे. या संगीतमुळे माणूस सर्व काही विसरून जाते.
हो हो संगीताची जादू तशी आहे ना. हां, चल आता आपण काही गोड वगैरे घेऊन जाऊ घरी आणि काकूला आपण एक गुड न्यूज सांगू की तुझी ॲडमिशन झाली म्हणून, हां, संके संगीत अकॅडमीमध्ये.
हो हो अर्जू, हे तुझ्यामुळेच पॉसिबल झालं. तुझी हिंमत हं, आणि तुझी साहस तूच आणलं. माझी तेवढी हिंमत पण नव्हती, मी तिथंच पडेल होती. माझ्यासोबत असं का झालं, देवाने असं का बरं केलं? हं, बघ, एक खुशी जाते तर दुसरी देव डुबणी देते. माझं स्वप्न होतं इथं मी अकॅडमीमध्ये संगीत क्लास करेल म्हणून. आता खूप छान वाटत आहे मला. हं.
हो हो चल आता निघू आपण. मॅम, येतो मग आम्ही या शुक्रवारला. हो हो शुक्रवारला या, सकाळी नऊला ओपनिंग आहे क्लासची. हां, सर्व लोक येणार आहेत. हो हो मॅम, नक्कीच. चला येतो आम्ही. हां, हो हो पोरीनो, या या.